सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे रिंकल फ्री त्वचेचं रहस्य, म्हणजे चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारच्या सुरकुत्या येऊ नयेत, डोळ्याखाली काळेपणा असू नये यासाठी काय करायचं, कुठला फेस पॅक वापरायचा. आणि फेस पॅक अतिशय नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, घरगुती पदार्थ आहेत आणि सोपा फेस पॅक आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून पहा. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा फेस पॅक जॅपनीज लोकांच्या सुंदर त्वचेचं रहस्य आहे. जॅपनीज लोक त्यांच्या वयापेक्षा अधिक तरुण दिसतात. जॅपनीज लोकांच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारच्या सुरकुत्या नसतात आणि त्यामुळे चेहऱ्यावरून त्यांचं वय लक्षात येत नाही. तर यासाठी जॅपनीज लोक काय करतात बरं, तर ते नैसर्गिक वस्तू वापरतात. कुठलेही केमिकल वापरण्यापेक्षा नैसर्गिक वस्तूंपासून बनवलेला घरगुती फेस पॅक वापरतात आणि या नैसर्गिक वस्तूंमुळेच त्यांचं सौंदर्य अधिक खुलतं. तर असाच एक नैसर्गिक फेस पॅक मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी काय करायचंय, तर पहिल्यांदा एक केळ्याचं साल घ्यायचं आहे. केळ्याचं साल घेतल्यानंतर त्या केळ्याच्या सालीचे बारीक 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 असे कात्रीने तुकडे करायचे आहेत आणि ते एका पॅन मध्ये टाकायचे आहेत. यानंतर त्याच्यामध्ये आपण घरात वापरत असलेला तांदूळ मिक्स करायचा आहे. तांदूळ मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 कप पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण उकळायला ठेवायचं आहे. तर केळ्याच्या सालीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, केळ्याच्या सालीमध्ये कोलॅजनचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे केळ्याच्या साली ज्यावेळी आपण उकळून घेतो त्यावेळी कोलॅजन जे आपली त्वचा टाईट ठेवण्यासाठी, आपल्या चेहऱ्यावर रिंकल्स येऊ नयेत यासाठी मदत करत असतं, ते कोलॅजन त्या फेस पॅक मध्ये येतं. त्यामुळे केळ्यांच्या सालीचा फेस पॅक आपल्याला रिंकल फ्री राहण्यासाठी मदत करत असतो. आणि तांदूळ हा आपल्याला नैसर्गिकरित्या आपल्या त्वचेला आणि आपल्या केसांना चमकदारपणा प्राप्त करून देतो. जॅपनीज त्वचेच्या जॅपनीज स्किन केअर मध्ये तांदूळ मोठ्या प्रमाणात वापरला जातो. तांदूळ त्यांच्याकडे केसांसाठी, त्वचेसाठी मुबलक प्रमाणात वापरतात. त्यामुळे आपल्या फेस पॅक मध्ये देखील आपण तांदूळ घेतलेला आहे आणि हे पाणी घालून उकळायला ठेवायचं आहे. 10 मिनिटं जेव्हा हे उकळत येईल, तांदूळ आणि केळ्याचे साल 10 मिनिटं उकळल्यानंतर त्यातलं पाणी कमी होणार आहे आणि हे तांदूळ आणि तुमचे केळ्याचे साल मऊ होणार आहेत. मऊ झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हे मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये छान प्रकारे वाटून घ्यायचंय आणि वाटून घेतल्यानंतर हे एका वाटीत काढायचं आहे.
एका वाटीत हे मिश्रण काढल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर ऍड करायचे. कॉर्नफ्लॉवर काय करतं तर कॉर्नफ्लॉवर आपल्या त्वचेवरच्या सुरकुत्या घालवण्यासाठी मदत करत असतं. चेहऱ्यावरचे ब्लेमिशेस म्हणजे चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे काळे डाग असतील तर ते दूर करण्यासाठी मदत करत असतं. डोळ्याच्या खाली जर काळेपणा असेल तर कॉर्नफ्लॉवरमुळे तो डोळ्याच्या खालचा काळेपणा देखील कमी होतो. त्यामुळे या फेस पॅक मध्ये आपण कॉर्नफ्लॉवर ऍड करणार आहे. तुम्हाला जर तुमच्या हाताखाली म्हणजे तुमच्या आर्मपिट्स मध्ये काळेपणा वाटत असेल तर त्यासाठी देखील तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. हा फेस पॅक देखील वापरू शकता. तुमच्या आर्मपिट्स मधला, तुमच्या प्रायव्हेट पार्ट्स वरचा काळेपणा यामुळे दूर होणार आहे. तर अशा रीतीने आपण चेहऱ्यावरचे डाग दूर होण्यासाठी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर या आपल्या फेस पॅक मध्ये ऍड केलेला आहे. कॉर्नफ्लॉवर ऍड केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचा आहे 1 चमचा लिंबाचा रस. लिंबाचा रस काय करतो तर लिंबाचा रस आपल्या त्वचेला व्हिटॅमिन सी देतो आणि त्वचेला रिफ्रेश होण्यासाठी मदत करतो. व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेसाठी, आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. परंतु काही लोकांच्या स्किनला, चेहऱ्याला लिंबू सूट होत नाही. लिंबाची काहींना ॲलर्जी असते. जर लिंबू तुमच्या त्वचेला सूट होत नसेल तर लिंबाऐवजी तुम्ही मोसंबीचा रस देखील आपल्या फेस पॅक मध्ये ऍड करू शकता. तर लिंबू किंवा मोसंबीचा रस 1 चमचा याच्यामध्ये ऍड करायचा आहे आणि शेवटी याच्यामध्ये ऍड करायचे आहे 1 चमचा मिल्क पावडर. म्हणजे दुधामुळे ज्या प्रकारे स्किन मऊ आणि नितळ होण्यास मदत होते ते दुधाचे सगळे फायदे आपल्याला ह्या मिल्क पावडरमुळे मिळणार आहे. तुमची स्किन टाईट आणि ब्राईट होण्यास मदत होणार आहे. आणि मिल्क पावडर याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपला सुंदर असा फेस पॅक तयार होणार आहे. हा फेस पॅक तुम्ही बनवून 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवला तरी देखील चालेल. म्हणजे 8 दिवस कंटिन्यू तुम्हाला तो फेस पॅक लावता येईल आणि दररोज दररोज हा फेस पॅक बनवण्याचा त्रास होणार नाही. तर एकदाच बनवून व्यवस्थित डब्यामध्ये पॅक करून तुम्ही 8 दिवस तो फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि फ्रीजमधून काढून थोडा नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर चेहऱ्याला लावायचा आहे. चेहऱ्याला लावल्यानंतर हा फेस पॅक 15 मिनिटं ठेवायचा आहे. छान फेस पॅक वाळल्यानंतर थोडा ड्राय झाल्यानंतर तुमच्या कोमट पाण्याने किंवा नॉर्मल पाण्याने चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला त्याचा इफेक्ट लगेच दिसणार आहे. पहिल्या दिवशीच तुमची त्वचा ही ब्राईट आणि टाईट दिसायला चालू होणार आहे. हा उपाय जर तुम्ही सतत 2 महिने करत राहिलात, कुठलाही गॅप न घेता सतत 2 महिने जर तुम्ही हा फेस पॅक तुमच्या चेहऱ्याला लावला तर तुमच्या चेहऱ्यामध्ये अमेझिंग असे बदल तुम्हाला दिसून येणार आहेत.
तुमच्या त्वचेमध्ये खूप छान असे बदल झालेले तुम्हाला दिसणार आहेत. तुमची त्वचा खूप चमकदार झालेली तुम्हाला दिसणार आहे आणि डोळ्याखालचा काळेपणा, चेहऱ्यावरचे रिंकल्स हे सगळं कमी होण्यास मदत होणार आहे आणि तुम्ही पुन्हा तरुण दिसू लागणार आहात. तुमची त्वचा अधिक नितळ होणार आहे. त्यामुळे हा फेस पॅक तुम्ही चेहऱ्याला नक्की लावून पहा. हा उपाय सतत 2 महिने करा, कुठल्याही प्रकारचा गॅप घेऊ नका. फेस पॅक लावायचं टाळू नका किंवा विसरू नका. आणि हे 2 महिने केल्यानंतर याचे रिझल्ट्स काय येतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमचे पॉझिटिव्ह रिझल्ट्स ऐकायला, तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला मला नक्की आनंद होईल. आणि माझ्यामुळे तुमच्या त्वचेमध्ये जर काही चांगला फरक पडणार असेल तर त्याचा मला नक्कीच आनंद होणार आहे. त्यामुळे हा फेस पॅक तुम्ही नक्की बनवून पहा आणि रिझल्ट्स काय येतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.